भाजीला काही नसेल तर हा तिखट दही प्रकार, दही तडका तुम्हाला नक्कीच आवडेल, करून पहा. त्यासाठी लागणारे साहित्य: पातेल्यात 4 चमचे तेल गरम करा. त्यात एक मसाल्याचा छोटा चमचा जिरे टाका. त्याच्यानंतर बारीक चिरलेली हिरवी मिरची 2 आणि लसूण 4-5 पाकळ्या बारीक चिरलेल्या टाका. नंतर कढीपत्ता 5-6 पानं टाका आणि एक कांदा बारीक चिरून टाका. अद्रक असेल तर अद्रक टाका आणि एक छोटा मसाल्याचा चमचा असतो तो अर्धा चमचा मीठ टाका आणि थोडासा पाव चमचा हळद पण टाका. अशी फोडणी चांगली तयार करा. कांदा अगदी गुलाबी रंगावर परतून घ्या. फोडणीचे साहित्य पटापट तयार ठेवा, पटापट टाका. फोडणी लवकरच तयार करावं लागते, ते करपून जाण्याची शक्यता असते. कांदा गुलाबी झाला की त्यात 1 चमचा धने पावडर, 1 चमचा गरम मसाला आणि 1 चमचा लाल तिखट टाका. चिमूटभर हळद पण टाका. चांगले मिक्स करा. त्यानंतर अर्धा चमचा मीठ टाका. जर अगोदर टाकले असेल तर नका टाकू. आणि हे मसाल्याचा चमचा हा छोटा चमचा असतो, हे लक्षात असू द्या. मी हे खाली उतरून थंड झाल्यावर दही टाकणार आहे. दही फाटण्याची शक्यता आहे म्हणून मी हे असं करणार आहे. तुम्ही कमी गॅसवर असं मिक्स केला तरी चालेल. आणि हे मी दही टाकल्यानंतर परत गॅसवर गरम करणार नाही आहे आणि हे असंच मिक्स करणार आहे. आणि हे असं तयार झाला बघा आपला मस्त चविष्ट पदार्थ. तुम्हाला नक्कीच आवडेल. आवडला तर कमेंट करून सांगा कसा झाला आहे. तुमचं दही फाटलं असेल तर तेही सांगा, नाही फाटलं तर खूप छान चांगलं आहे. मी दही घेताना एकदम फ्रेश, ताजं आणि आंबट नसणारं घ्या. तुमचा हा पदार्थ हे दही फाटणार नाही जेव्हा तुम्ही फोडणीमध्ये दही टाकाल तेव्हा.